नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P10 म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील 115 म्हणजेच शालेय आर्थिक व्यवस्थापन या विषयाची माहिती पाहूया. अनुदान संहिता अभ्यास. मुख्याध्यापकांनी शाळेमध्ये पार पाडावयाचे अनेक जबाबदाऱ्या, शाळेच्या जमा खर्चाची खात्याकडून होणारी तपासणी व अनुदान आकारणी ही अत्यंत महत्त्वाची कर्तव्ये आहे. हिशेब लिहिणाऱ्या कारकुनाच्या अज्ञानामुळे किंवा आपले अज्ञान यामुळे शाळेस एखाद्या वेळेस नुकसान सोसावे लागते. हे असे घडू नये म्हणून मुख्याध्यापकांनी अनुदान संहिता ग्रँट इन कोडमधील प्रकरण चौथे, नियम क्रमांक 86 ते 106 मधील शेड्यूल ABC यांचा फार काळजीपूर्वक अभ्यास करावयास हवा. यांच्याशिवाय मुख्याध्यापकांना शाळेच्या आर्थिक व्यवहारावर परिणामकरित्या आपले कर्तव्य ठेवता येणार नाही. शाळा समितीकडून जमा खर्चास मंजुरी व अंतर्गत लेखापरीक्षण. मुख्याध्यापक हे शाळा समितीचे सेक्रेटरी असतात. शाळा समितीच्या सभेत आपल्या शाळेच्या जमा खर्चास मंजुरी घेत जावी. शाळा समितीच्या सभेत आर्थिक विषयावरील चर्चेच्या वेळी शासनाचे अनुदानविषयक नियम, मान्य व अमान्य खर्चाच्या बाबी, शासनाकडून अर्थविषयक आलेली परिपत्रके, शाळेची आर्थिक स्थिती यांची स्पष्ट व कल्पना, शाळा समितीच्या खरेदी व खर्च रकमेस मंजुरी यांचे ठराव मांडून ते मंजूर करून घ्यावे. ठराव मंजुरीच्या पत्राच्या प्रती शाळेच्या अर्थविषयक परिपत्रकांच्या फाईलमध्ये लावून ठेवाव्यात. तसेच समितीच्या सल्ल्याने अंतर्गत लेखापरीक्षण करून घ्यावे. शाळेच्या डेड स्टॉकमध्ये जे साहित्य नोंदवलेले आहे त्यापैकी निकामी झालेले साहित्य, पुस्तके वगैरे यांच्या स्वतंत्र यादी किमतीसह करून ते साहित्य डेड स्टॉकमधून कमी करण्याबद्दलचा ठराव सभेत मंजूर करून घ्यावा. मंजुरीनंतर ते साहित्य डेड स्टॉकमधून कमी करावे. ठराव मंजुरीचा उल्लेख तारखेसह डेड स्टॉकमध्ये करावा. त्यानंतर हे प्रकरण मंजुरीसाठी शिक्षण कार्यालयाकडे पाठवून घ्यावे. मात्र किमती वस्तू बाद करण्यापूर्वी शासनाची पूर्वपरवानगी घ्यावी. ऑडिटच्या वेळेस संबंधित अधिकाऱ्यांच्या नजरेस आणावेत, म्हणजे ताळेबंदामध्ये स्थावर मालमत्तेची योग्य ती किंमत दिसेल. धन्यवाद.